Tambe hospital. Angiography, angioplasty, pacemaker, implant, heart अटॅकवर तात्काळ उपचार, त्याचबरोबर जन्मजात हृदयविकाराची तपासणी, हृदयाचं छिद्र बंद करणं या सर्व शस्त्रक्रिया तांबे हॉस्पिटलमध्ये केल्या जातात. सर्वसामान्य रुग्णांच्या आवाक्याबाहेरच्या मोठ्या वैद्यकीय खर्चासाठी राजीव गांधी जीवनदायी योजनेअंतर्गत विविध शस्त्रक्रिया केल्या जातात. पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी योजना लागू. पत्ता: नवीन अकोले रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
अनेक दशकांपासून निळवंडे धरणाच्या पाण्याची वाट पाहणारे शेतकरी आज रस्त्यावर उतरले. संगमनेर तालुक्यामधील तळेगाव येथे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली हजारो आंदोलकांनी नाशिक नगर मार्ग अडवून धरला. अहमदनगर जिल्ह्यामधील अकोले तालुक्यामध्ये गेली पंचेचाळीस वर्षांपासून काम सुरू असलेलं निळवंडे धरणाचं अजूनही काम पूर्ण झालं नाहीये. धरणाची भिंत तयार झाली आहे, त्यामध्ये आठ टीएमसी पाणीही साठवलं गेलंय. मात्र ज्यांच्यासाठी हे धरण बांधलं गेलं त्या लाभ क्षेत्रामधील कालवे मात्र अद्यापही अपूर्ण आहेत. अनेकांनी या धरणाच्या नावावर आजवर केवळ राजकारण केलं आणि जनतेला झुलवत ठेवलंय. पाण्याची वाट पाहता पाहता अनेक पिढ्या खपल्या, मात्र धरण काही केल्या पूर्ण होत नाहीये. अनेक वर्षांपासून लाभ क्षेत्रामधील लोक यासाठी आंदोलन करतायत. आजही माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर तालुक्यामधील तळेगाव दिघे या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यामध्ये लाभ क्षेत्रामधील हजारो नागरिकांची उपस्थिती होती. निळवंडे धरणाच्या कालव्यांना प्राधान्य देण्याऐवजी शिर्डी आणि कोपरगावला पाणी दिलं जात असल्यानं त्याविरोधामध्ये हे आंदोलन करण्यात आलंय. धरणाच्या नावावर राजकारण करणाऱ्यांनी एकत्र येऊन लढा उभारण्याची गरज असल्याचं माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. आमच्या अनेक पिढ्या या पाण्याची वाट पाहून खपल्यात, आता आम्हाला पाणी कधी मिळणार असा संतप्त सवाल काही शेतकऱ्यांनी केलाय. जवळपास पंचेचाळीस वर्षांपूर्वी काम सुरू झालेल्या निळवंडे धरणाचं केवळ बजेट वाढत गेलं. एकोणावीसशे सत्तर साली अवघ्या आठ कोटी रुपयामध्ये तयार होणारं धरण आज तीन हजार कोटींपर्यंत जाऊन पोहोचलंय. मात्र अजूनही धरणाचं काम अपूर्ण नाही मात्र अजूनही धरणाचं काम पूर्ण झालं नाहीये. अखेर याकडे सरकार लक्ष देणार कधी असा संतप्त सवाल यावेळी या शेतकरी आणि नागरिकांनी उपस्थित केलाय. अनेक अडचणींवर मात करून आपण निळवंडे धरण पूर्ण केलंय. कालवे पूर्ण करून आपणच दुष्काळी भागाला पाणी देणार आहोत. शिर्डी आणि कोपरगावसाठी गोदावरी खोऱ्यात पाणी आरक्षित आहे, तेथून तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी न्या. दुष्काळग्रस्तांचा एक थेंबही कुठे जाऊ देणार नाही. घोषणा आणि गाजावाजा न करता तातडीनं कालवे सुरू करून पाणी मिळालंच पाहिजे अशी आग्रही मागणी काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली आहे.
निळवंडे धरण हे करण्यात आलं, त्याची जी ऑर्डर आहे, जो आदेश आहे, त्यामध्येच हा हे धरण पर्जन्य छायेचा जो भाग आहे, अति दुष्काळी भाग आहे, याकरता या धरणाची निर्मिती करण्यात येत आहे, हे वाक्य त्याच्यामध्ये आहे.
आणि म्हणून आता काही शहरं हे याच्यातून पाणी नेणार म्हटल्यानंतर हा हा शेतकरी करणार काय? हा अतिदुष्काळी पिढ्यानपिढ्या दुष्काळी असणारा शेतकरी पुन्हा दुष्काळात आणि पुन्हा त्याची कठीण अवस्था ही ठेवणार का आपण? बरं, जी काही शहर शहराला पाणी देणं किंवा ही तर गरज असते पिण्याचं पाण्याच्या बाबतीत महत्त्व त्याचं मला समजतं, परंतु त्याकरता वेगळी व्यवस्था आहे आणि त्यांचे जे आरक्षण आहेत ते वेगळी आहेत, वेगळ्या ठिकाणून आहे, ती आरक्षणं सोडून द्यायची, नव्या ठिकाणून पाणी नेण्याचं हा घाट का घातला जातो आहे? काही विशिष्ट भागाची जिरवाईचाच विचार यामध्ये आहे का काय, अशी शंका मनामध्ये येऊन जाते.
कुठेतरी या ज्या निळवंड्याच्या धरणाच्या कालव्यावरून म्हणा किंवा धरणावरून म्हणा, इथे राजकारण जे होताना दिसतंय, कुठेतरी याचा फटका या लोकांना बसतोय. अनेक वर्ष हे लोक वाट बघतायत, ते सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे.
मी तर अनेक वर्षापासून निळवंड्याचा पाठीराखा आहे, पुरस्कर्ता आहे आणि काम करून घेण्यामध्ये सुद्धा मी कायम सहभाग राहिलेला आहे. आणि मी हे सातत्यानं सांगितलं की श्रेयाची लढाई लढू नका, हा पिढ्यानपिढ्याचा पुढच्या शंभर दोनशे वर्षाचा विषय कमीत कमी समजा आणि यामध्ये कोणतंही राजकारण करू नका, कोणता श्रेयवाद करू नका. धरण पूर्ण करायचं आणि ठिबकच्या सहाय्यानं दुष्काळी भागाला संपूर्ण पाण्यात देण्याचं नियोजन करायचंय, याकरता सहकार्य करा असं तर आवाहन मी सातत्यानं करतो.
नाही असा अनुभव वारंवार येतोय. या संदर्भात आता आपणही मोठं आंदोलन करणार?
नाही, आता हे आता आंदोलन आम्ही करणार, त्यांना जाग येत नसेल तर आणावं लागेल जाग, हेही मला माहिती आहे. आणि दुर्दैवानं तशी स्थिती आहे, कारण त्यांच्या प्रायोरिटीज जे आहेत, त्यांचा प्राधान्यक्रम आहे तो समृद्धी महामार्गाला आहे, बुलेट ट्रेनला आहे. शेतकरी हा त्यांचा काही प्रायोरिटीचा विषय नाही दुर्दैवानं.
निळवंडे पाटपाणी संघर्ष समितीच्या वतीनं संगमनेर तालुक्यामधील तळेगाव चौफुली या ठिकाणी मंगळवारी भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, दुर्गाताई तांबे, इंद्रजित थोरात, सभापती निशाताई कोकणे, शिवाजीराव थोरात, मिलिंद कानवडे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, तालुकाध्यक्ष बाबा ओहोळ, जिल्हा परिषद सदस्य महेंद्र गोडगे, नवनाथ अरगडे, साहेबराव गडाख, भारत मुंगसे, बाबाजी कांदळकर, मच्छिंद्र चांगदेव दिघे, रमेश दिघे, संपतराव गोडगे, अनिल कांदळकर, अविनाश सोनवणे, हौशीराम सोनवणे यांची उपस्थिती होती. शेतकऱ्यांनी जवळपास तीन तास यावेळी रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी पाटपाणी समितीचे मच्छिंद्र दिघे, रमेश दिघे, गणपतराव सांगळे, सुभाष सांगळे, सरपंच बाबासाहेब कांदळकर, राजू भडांगे यांचीही भाषणं झाली. यावेळी रामदास पाटील वाघ, भाऊसाहेब कुटे, रामहरी कातोरे, प्रभाकर कांदळकर, योगेश सोनवणे, विजय गोडगे, साहेबराव कांडळ, एकनाथ मुंगसे, राजेंद्र कांडळ, राजेंद्र मुंगसे, हरीश सकोर, कैलास बाचकर, विलास कवडे, रमेश नेहे, पद्माताई थोरात, चंद्रकांत कडलक, सीताराम राऊत, संपत डोंगरे, केशवराव मुर्तडक आदींसह हजारो कार्यकर्त्यांची आणि शेतकऱ्यांची उपस्थिती होती. पाटबंधारे विभागाच्या श्रीमती संगीता जगताप, रवींद्र बागुल, तहसीलदार साहेबराव सोनवणे यांनी निवेदन स्वीकारलं. या मोर्चाचं सूत्रसंचालन सचिन दिघे यांनी केलं. तर एकशे ब्याऐंशी गावातील हजारो नागरिक तर एकशे ब्याऐंशी गावातील हजारो नागरिकांची यावेळी या मोर्चासाठी उपस्थिती होती.
अर्पित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
या ठिकाणी तळेगावचे सरपंच बाबासाहेब कांदळ.